नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात Pratipaksh. मित्रांनो, जरांगे पाटील पुराण याचा अध्याय तिसरा मी घेऊन आलो आहे तुमच्यासमोर. कुठलीही बातमी किंवा कुठलीही घटना जी असते तिथे पुढचे मागचे आसपासचे सगळे धागेदोरे जोडले नाहीत तर त्याचा नेमका उलगडा होत नाही, अर्थ लागत नाही आणि त्याचे परिणाम किंवा दुष्परिणाम आपल्याला कळत नाहीत. ज्या प्रकारचं आंदोलन म्हणून धुमाकूळ जरांगे पाटील आणि त्यांच्या बोलवत्या धनी किंवा पाठीराख्यांनी केलेला आहे, त्यामुळे मराठ्यांचं किती नुकसान झालंय, मराठा समाजाचं किती नुकसान झालंय याचा अजूनही कोणाला थांग पत्ता लागलेला दिसत नाही किंवा लागला असेल तर त्याची चर्चासुद्धा होत नाही आहे. मी सुद्धा प्रामाणिकपणे कबूल करतो की ज्यावेळेला लोक जोशात असतात, आवेशात असतात, तेव्हा ते समजून घेण्याच्या मनस्थितीत नसतात आणि म्हणूनच माणूस झिंगलेला असतो तेव्हा त्याला समजवायचं नसतं, त्याची झिंग थोडी उतरू द्यायची असते. जरांगे पाटील या माणसाला तर इतकी झिंग चढलेली आहे की त्याला कोणी समजावू शकत नाही. मी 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 म्हणजे मराठा, मनोज जरांगे म्हणजे मराठा समाज, या ज्या कोशामध्ये जरांगे पाटील शिरलेले आहेत तिथून ते नजीकच्या काळात बाहेर पडणार नाहीत. पण हळूहळू करत त्यांच्या भोवती गोळा झालेले जे मराठा कार्यकर्ते धडपडे प्रामाणिक असतील, जे कोणी असतील आणि ज्या एका भावनेने ते त्यात येऊन गुंतत गेले, त्यांची झिंग हळूहळू उतरली आहे असं वाटायला लागलं, दिसायला लागलं, जाणवायला लागलं. कारण ही वेगवेगळ्या स्तरातली माणसं आहेत. अजय बुवा बारसकर कीर्तनकार वगैरे आहेत, पण ते एक नावाजलेले आहेत. संगीता वानखेडे तशाच थोड्याफार किंवा वाळेकर असतील कोण, पण त्या पलीकडे अगदी पहिल्यापासून या आंदोलनात गुंतलेले जे होते, ज्यांच्यावर गुन्हे नोंदले गेले, ज्यांना तुरुंगात जावं लागलं, ज्यांना कोर्टात तारखांसाठी पायऱ्या झिजवाव्या लागतात, ते सुद्धा हळूहळू करत जेव्हा बोलायला लागतात तेव्हा जरांगे पाटील यांचा धूर सु धीर सुटणं अपरिहार्य असतं. त्यामुळे त्यांनी जे काय रविवारी बेफाम होऊन वक्तव्य केलेली आहेत ती मराठा समाजाला दीर्घकाळ त्याचे दुष्परिणाम भोगावे लागणार आहेत. कारण ही अशी उपटसुंब आंदोलन मंडळी जी आहेत यांना आपल्या पूर्वजांनी म्हणजे पूर्वाश्रमीच्या गेल्या साठ सत्तर वर्षातल्या मराठा नेतृत्वाने कुठच्या पातळीवर अखंड परिश्रम करून राजकारणाच्या मुख्य प्रवाहात मराठा समाजाला आणून प्रस्थापित केलं याचं भानसुद्धा नाही आहे. अगदी सरळ नेमक्या शब्दात सांगायचं तर स्वातंत्र्यपूर्व काळापासून जी स्वातंत्र्याची चळवळ म्हणजेच भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, इंडियन नॅशनल काँग्रेस ही संघटना, चळवळ किंवा पक्ष प्रामुख्याने उच्चभ्रू अतिशिक्षित ब्राह्मण वर्गाच्या ताब्यात होता, त्यांच्याकडून तो अलगद काढून घेत घेत यशवंतराव चव्हाणांसारख्या दूरदृष्टीच्या नेत्याने त्यात बहुजन समाजाला आणलं, त्याला केंद्रस्थानी आणलं. स्वातंत्र्योत्तर काळात सत्तेचाळीस पासूनचं राजकारण कुठे इतिहास मिळाला तर तपासून वाचा, मग तुम्हाला कळेल की त्यामध्ये मराठ्यांचं स्थान काय होतं आणि या सोकॉल्ड बामणांचं स्थान काय होतं. त्या बामणांना न दुखवता किंवा त्यांना शत्रू न करता यशवंतरावांनी अलगद काँग्रेस हा मराठ्यांचा पक्ष बनवून टाकला, ज्याच्यावर पुढल्या काळात शरद पवार स्वार झाले. हा इतिहास समजून घेण्यासारखा आहे. मराठा एक मराठा लाख मराठा म्हणून काही होत नाही. लाख मोलाचे मराठे ते होते की ज्यांनी अत्यंत साळसूदपणे मराठा महाराष्ट्राच्या राजकारणात केंद्रस्थानी मराठा समाजाला आणलं. अनेकदा त्या काळात आम्ही तरुण पत्रकार असताना टीका वाचलेली आहे. यशवंतराव चव्हाण शेका पक्षामध्ये जाणार होते, पण पक्षाच्या चळवळीत, वेगवेगळ्या आंदोलनात किंवा कार्यक्रमात सहभागी होणारे यशवंतराव चव्हाण हे प्रत्यक्ष शेका पक्षाची स्थापना झाली तेव्हा त्यापासून अलिप्त आणि काँग्रेसमध्येच राहिले. शेतकरी कामगार पक्ष हा प्रामुख्याने मराठ्यांचा किंवा ब्राह्मणेतरांचा पक्ष म्हणूनच स्थापन झाला होता, पण त्याच्यावर देशमुख पाटलांचं जे वर्चस्व होतं आणि त्यांच्यातला संघर्ष दीर्घकाळ चालला. मी आता त्या इतिहासात शिरणार नाही.
पण त्या काळात रघुनाथराव खाडीलकर, काकासाहेब गाडगीळ, धनंजयराव आपला विठ्ठलराव गाडगीळ, अनेक नावं सांगता येतील, नानासाहेब कुंटे, असे काँग्रेसचे नेते होते, नावाजलेले नेते होते. ही मोजकी नावं मी तुम्हाला सांगतोय. ब्राह्मणांचं हे जे वर्चस्व काँग्रेसवर होतं ते यशवंतरावांनी एकोणीसशे साठ नंतरच्या काळात हळूहळू सैल करून मराठा समाजातल्या अनेक होतकरू तरुणांना लीडरशिपमध्ये आणलं. प्रशासकीय आणि सहकारी चळवळीतून त्यांना प्रस्थापित केलं. सूतगिरण्या, साखर कारखाने, सहकारी संस्था, सहकार चळवळ ही काँग्रेसला एक समांतर व्यवस्था निर्माण केली आणि त्यातून आजचं मराठा वर्चस्व राजकारणात दिसतं ते तिथून आलेलं आहे. भले मुठभर मराठे असतील, एक वीस पंचवीस हजार मराठा घराणी सोडली तर बाकीच्यांना त्याचा फायदा मिळालेला नसेल, पण ज्यावेळेला वारंवार म्हटलं जातं की दीर्घकाळ मराठेच सत्तेत होते, मराठ्यांचंच सरकार होतं, मराठ्यांचंच बहुमत होतं, ते मराठ्यांचं बहुमत विधानसभेमध्ये लोकसभेमध्ये का दिसत होतं याचाही विचार केला पाहिजे. यशवंतरावांनी अत्यंत चतुराईने मराठा हा भार महा महाराष्ट्राच्या राजकारणातला एक केंद्रबिंदू बनवला, पण ते करताना इतर कुठच्याही जाती, उपजाती, पोटजाती या दुखावल्या जाणार नाहीत याची काळजी घेतली होती. अगदी दलितापासून ओबीसी तुम्ही म्हणाल, माळी, धनगर ह्या सगळ्यांना काँग्रेस पक्षाच्या कवेत घेतलेलं होतं. त्यामुळे केंद्रस्थानी मराठा, तुम्ही जिल्ह्याचं राजकारण घ्या, तुम्ही तालुक्याचं राजकारण घ्या, तुम्ही साखर कारखाने किंवा सहकार चळवळीचं राजकारण घ्या, त्या सगळ्यामध्ये तुम्हाला केंद्रस्थानी मराठा दिसेल. केंद्रस्थानी मराठा आणि भोवतालच्या परिघामध्ये त्या मराठ्याविरुद्ध मराठाच्या भोवती फिरणारं महाराष्ट्राचं राजकारण आणि मग त्यामध्ये समतोल साधायचा. वसंतराव नाईक वंजारा वंजारी होते, पण ते मुख्यमंत्री असले तरी सगळ्या महाराष्ट्राच्या राजकारणावर पगडा यशवंतरावांचा म्हणजे पर्यायाने मराठ्यांचाच होता. आणि मराठे नेतृत्व यशवंतरावांनी असं तयार केलं होतं की ते सगळ्या अठरा पगड जातींना आपल्यात सामावून घेत, सांभाळून घेत महाराष्ट्राचं राजकारण चालवत होते. त्यामध्ये अनेक मराठे मागे पडले असतील हे नाकारता येणार नाही. ओबीसी असो, दलित असो, धनगर असो, या वेगवेगळ्या जाती ज्या सांगितल्या जातात <clears throat> या जातींच्या तुलनेत मराठा हा पुढारलेला असं मी बिलकुल मानत नाही. म्हणून मी मराठ्यांच्या दोन काय ते घटक मानतो मराठ्यांमध्ये, एक प्रस्थापित आणि विस्थापित. मराठ्यांचं राजकारण, मराठे सत्तेत असं म्हटलं जातं, त्यावेळेला ही मोजकी एक वीस पंचवीस हजार घराणी असतील जी तालुका गाव पातळीपासून राज्य पातळीपर्यंत वर्चस्व प्रस्थापित केलेली दिसतील. पण त्या पलीकडे लाखभर, दीड लाख, दोन लाख घराणी अशी असतील की ज्यांना या मराठा वर्चस्वाचा फारसा फायदा मिळालेला नाही, कदाचित तोटा झालेला नसेल. <clears throat> पण जे सामाजिक बदल होत गेले, जे आर्थिक बदल होत गेले, त्याचे लाभार्थी होण्याची संधीसुद्धा ज्या मराठ्यांना मिळाली नाही ते मागासलेलेच राहिले. मग त्यांना तुम्ही कुणगी कुणबी म्हणा किंवा आणखीन काही म्हणा, पण तरीही जे जे राज्यामधल्या राजकारणात आणि अर्थकारणामध्ये बदल होत गेले त्यामध्ये मराठा हा केंद्रबिंदू राहील, इतरांना आपल्या सोबत घेऊन वाटचाल करेल, ही जी व्यवस्था यशवंतराव चव्हाणांनी निर्माण केली होती तिला आव्हान देणारा कुठलाही पक्ष महाराष्ट्रात नव्हता. देशाच्या प्रत्येक राज्यामध्ये कधी ना कधी काँग्रेसचा पराभव झाला. एकोणीसशे सत्तेचाळीस पासून एकोणीसशे पंच्याण्णव पर्यंत देशाच्या प्रत्येक राज्यामध्ये हळूहळू करत कधी ना कधी काँग्रेसची सत्ता गेली, पण महाराष्ट्रातली सत्ता जाऊ शकली नाही. त्याचं कारण हेच होतं की महाराष्ट्रात यशवंतराव चव्हाणांनी सामाजिक, ज्याला आजच्या भाषेत सोशल इंजिनिअरिंग म्हणतात, अशी जी एक सामाजिक वीण तयार केली होती, राजकारणामध्ये एक वीण तयार केली होती, त्याच्यात मराठ्यांकडे उन्मत्त अरेरावी करणारे म्हणून कधी बघितलं गेलं नाही. अगदी तमाशापट किंवा सिंहासनसारखा सिनेमा बघितला त्याच्यात देखील मराठ्यांची जी अरेरावी दाखवली जात होती ती प्रत्यक्षात व्यवहारात इतकी नव्हती. तळागाळातल्या समाजापासून सगळ्या मधल्या ओबीसी, पिछडे या सगळ्यांना सोबत घेऊन जाणारा समाज म्हणजे मराठा समाज होता. आणि त्यामुळे गाव पातळीपासून, खेड्यापासून तालुका, जिल्हा पातळीपर्यंत आणि राज्य पातळीपर्यंत मराठ्यांचं वर्चस्व होतं आणि मराठ्यांचं नेतृत्व होतं.
बऱ्याच राजकीय सामाजिक उलथापालथी झाल्या, पण तरीही मराठ्यांचं वर्चस्व संपलं नाही. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले, मनोहर जोशी हे दोन ब्राह्मण मुख्यमंत्री झाले, वसंतराव नाईक दीर्घकाळ मुख्यमंत्री होते, अनेक मराठा मुख्यमंत्री झाले. पण एकूण राजकारणात वर्चस्व मराठ्यांचं राहू शकलं याचं कारण मराठ्यांना ज्या प्रकारे यशवंतरावांनी राजकारणाच्या केंद्रस्थानी आणलं होतं ते मराठे यशवंतरावांचं वारसा चालवताना बाकी सगळ्या समाजांना, समाज घटकांना आपल्यासोबत अतिशय जपून आणि समतोल वृत्तीने पुढे घेऊन जात होते. त्याला शह देणारं आणि त्याला सुरुंग लावणारं राजकारण शरद पवारांपासून सुरू झालं. आपल्या हातात नसेल तर मग सगळ्याला सुरुंग लावून टाका. ती गल्लीतली पोरं क्रिकेट वगैरे खेळतात माहिती आहे ना तुम्हाला, मला बॅटिंग देणार नसाल तर मी बॅट आणि स्टंप घेऊन चाललो, मला बॅटिंग नाही मी बॉल घेऊन चाललो, असं करणारी जी मुलं असतात, खेळ विस्कटून टाकणारी, त्यापेक्षा शरद पवारांचं राजकारण गेल्या चाळीस वर्षात कधीही वेगळं नव्हतं. यशवंतरावांचा वारस म्हणून किंवा मानसपुत्र म्हणून शरद पवारांनी काँग्रेसचं नेतृत्व आपल्याकडे घेताना काँग्रेसमधले असे सर्वसमावेशी राजकीय नेते एक एक करून खच्ची करून टाकले. पवार स्वतः पण उभे राहिले नाहीत, पण त्यांनी काँग्रेसचं पुरतं खच्चीकरण करून टाकलं. ही गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे मित्रांनो. काँग्रेस म्हणजेच मराठा राजकारण होतं आणि त्याला समाजवादी पक्ष, कम्युनिस्ट पक्ष, रिपब्लिकन पक्ष, जनता दल हे वेगवेगळे पक्ष, अगदी शिवसेनासुद्धा शह देऊ शकली नव्हती. ते काम काँग्रेसमधूनच उदयाला आलेलं शरद पवारांच्या नेतृत्वाने केलं की काँग्रेसची सगळी हातपाय तोडून टाकले, काँग्रेस दुगडी पांगळी करून टाकली. आणि यशवंतरावांचा जो वारसा त्यांनी विश्वासाने शरद पवारांकडे मानसपुत्र म्हणून दिला होता तो खच्ची करून टाकला. आणि त्याचा सगळ्यात मोठा दुष्परिणाम म्हणून आपण जरांगे पाटील यांच्या आरक्षण आंदोलनाकडे बघितलं पाहिजे. ज्या वेळेला देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले, नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले, त्यानंतर कोल्हापूरचे युवराज छत्रपती संभाजीराजे यांना सन्मानपूर्वक राज्यसभेचा सदस्य करण्यात आलं, तेव्हा कोण खोचक बोलला होता?
छत्रपतींना वस्त्र देणारी पेशवाई पहिल्यांदा बघितली हे करून आपल्या जातीयवादाची साक्ष शरद पवारांनी दिली होती ना. राजू शेट्टी जेव्हा मोर्चा घेऊन बारामतीकडे आले तेव्हा शरद पवार काय बोलले होते, कोल्हापुरात चालणारे साखर कारखाने कोणाचे आहेत बघा, म्हणजे ते वैश्य समाजाचे आहेत आणि मराठा समाजाच्या साखर कारखान्याविरुद्ध राजू शेट्टी आंदोलन करतात असं म्हणत ऊस उत्पादक शेतकऱ्यांमध्ये जातीयवादाची लागण शरद पवारांनी नाही केली. औरंगजेबाचा कोण तो सेक्रेटरी सचिव होता, तो कुलकर्णी होता हे सांगताना वसंतदादांच्या पाठीत खंजीर खुपसताना आपल्याबरोबर सुद्धा आबासाहेब कुलकर्णीच होता हे शरद पवार का सांगत नव्हते? या सगळ्याचा परिपाक पुढल्या काळात संभाजी ब्रिगेडला संगोपन करण्यात झाला आणि जी भाषा गेल्या काही दिवसात जरांगे पाटील बोलतायत ती जशीच्या तशी संभाजी ब्रिगेडची भाषा आहे आणि त्यातून मराठ्यांना आरक्षण मिळणार नव्हतंच. जे काय प्रामाणिक प्रयत्न मी आधीच्या एपिसोडमध्ये सांगितलं की जे प्रामाणिक प्रयत्न देवेंद्र फडणवीसांनी मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी केले होते त्याला सुरुंग लावण्याचं काम शरद पवारांनी केलं. पण त्या पलीकडची गोष्ट अशी की आपापल्या गावामध्ये कुठल्याही पुढाऱ्याला बंदी करा असं म्हणणारे जरांगे पाटील त्यांनी रोहित पवारांच्या संपर्क युवा संपर्क यात्रेला मात्र स्पेशल सवलत दिलेली होती. जेव्हा सगळ्या पक्षांना बंदी होती तेव्हा राष्ट्रवादी शरद पवार गटाचे रोहित पवार यांना सगळ्या गावामध्ये अगदी रेड कार्पेट पसरून स्वागत होत होतं. याचं कारण लक्षात घ्या मित्रांनो, याचं कारण मराठा आरक्षण होता कामा नये याकडे शरद पवारांचा पहिल्यापासून कल राहिलेला आहे, पहिल्यापासून कल राहिलेला आहे. आणि म्हणून जी आयती व्यवस्था त्यांना मिळाली होती यशवंतराव चव्हाणांकडून की मराठा केंद्रभागी, पण तो मराठा केंद्रभागी नको, केंद्रभागी शरद पवार पाहिजे, नसेल तर डाव मोडून टाकायचा, खेळ उद्ध्वस्त करायचा, केंद्रस्थानी शरद पवार पाहिजे. बोलताना मराठा म्हणायचं पण केंद्रस्थानी शरद पवार नसेल तर त्या सगळ्याचा विचका करून टाकायचा. हे शरद पवारांचं गेल्या चाळीस पंचेचाळीस पंचेचाळीस वर्षातलं राजकारण राहिलेलं आहे. जरांगे पाटील हे त्याच प्रयासांना आलेलं फळ किंवा पीक आहे.
त्यांनी गावागावात पुढाऱ्यांना गावबंदी करून टाकली. त्या गावात फक्त मराठे राहतात का? महाराष्ट्रातलं कुठलंही गाव घ्या, त्या गावामध्ये दहा पंधरा जातीचे लोक राहतात. मराठे कदाचित पस्तीस टक्के असतील, बारा टक्के असतील, पन्नास टक्के असतील, पण उरलेले टक्के हे मराठे तर आहेत ना. त्यांचा पुढारी जर त्यांना गावात पाहिजे असेल तर त्याला प्रतिबंध करणं म्हणजे मराठ्यांनी मराठे तरांवर केलेली दादागिरी होती. आणि त्यामुळे जरांगे पाटील यांच्या आंदोलनाने गावबंदी लागली नाही. खेड्यापाड्यातल्या मराठेतरांना मराठ्यांच्या विरुद्ध उभं करण्यात आलं, त्यांच्या मनात किलमीस घालण्यात आलं. आणि आता उघड होते की यांचे बोलवते धनी शरद पवार. आमच्या सुशील कुलकर्णीने एक व्हिडिओच टाकलाय की त्या उपोषणाच्या पहिल्या भेटीत पहिल्या फेरीत जेव्हा लाठीमार, गोळीबार, गाजावाजा झाला तेव्हा शरद पवार तिकडे जाऊन पोहोचले आणि स्टेज खाली उभे असलेले शरद पवार त्यांच्याविषयी किती कमालीची आस्था, आपुलकी, भक्ती जरांगे पाटील बोलून दाखवतात. काय ऊर्जा बघा बाप माणूस, काय ऊर्जा बघा बाप माणूस. ज्या शरद पवारांनी मराठ्यांचं आरक्षणाची नासाडी करून टाकली असं नामदेव जाधव हे आरक्षणाचे अभ्यासक सांगतात, त्याचं दुसरं टोक गाठून मराठा आरक्षणासाठी उपोषण करणारे जरांगे पाटील तोंड फाटेस्तोवर शरद पवारांचं कौतुक करतात. सुशीलचा तो व्हिडिओ बघा, त्याच्यात त्यांनी ते टाकलंय, काय ऊर्जा बघा बाप माणूस, बाप माणूस. लपून राहिलं नाही शरद पवारांचं. जरांगे पाटील हा शरद पवारांचा मुखवटा होता. त्या आंदोलनाचा खरा चेहरा आता समोर आलेला आहे आणि त्याचे चटके बसलेले एक एक जण आता जरांगे यांचा उरला सुरला मुखवटा सुद्धा फाडायला आपल्या पद्धतीत पुढे येत आहेत. पण या सगळ्या गडबडीमध्ये महाराष्ट्राच्या राजकारणात जी उलथापालथ झाली आहे ती विसरून चालणार नाही. यशवंतरावांनी अत्यंत मेहनतीने साठ पासष्ट वर्ष पूर्वी जो महाराष्ट्रातला प्रमुख काँग्रेस पक्ष होता, जो देशात सगळ्यात दीर्घकाळ सत्तेत राहू शकला, तो काँग्रेस पक्ष मराठ्यांकडे अलगदपणे आणण्यासाठी जे काय अपरंपार प्रयास केले होते आणि मराठा हा केंद्रबिंदू बनवला होता, त्या केंद्रातून जरांगे पाटील आणि शरद पवार यांनी मराठ्याला हुसकावून लावलेला आहे.
या पुढच्या राजकारणामध्ये मराठा हा समाज घटक महाराष्ट्राच्या राजकारणात मध्यवर्ती किंवा केंद्रबिंदू म्हणून राहणार नाही, हे जरांगे पाटील आणि शरद पवार यांच्या संयुक्त उपोषण आणि आरक्षणाचं फलित आहे. मित्रांनो, हे मराठ्यांना अनुभवायला वेळ लागेल. मला शिव्या घालतील आत्ता, मला घालतील शिव्या किंवा आमच्यासारखं सत्य सांगणाऱ्यांना शिव्या घालतील, पण त्यामुळे वस्तुस्थिती बदलत नाही, बदलत नाही वस्तुस्थिती. आम्ही हेच बोलत होतो गिरणी कामगारांच्या संपाच्या वेळेला, तेव्हा आम्हाला कामगार द्रोही म्हटलं होतं, आज आम्हाला मराठा द्रोही म्हटलं जाईल. पण ते परिणाम गिरण गिरणी कामगारांचे त्यांच्याच अडीच लाख कुटुंबांना भोगावे लागले. आज जरांगेंनी जे काही केलेलं आहे त्याचे दुष्परिणाम पुढल्या दोन चार पाच वर्षामध्ये खेड्यापाड्यातल्या मराठा कुटुंबांना आणि मराठा कार्यकर्त्यांना भोगावे लागणार आहेत. कारण जरांगे पाटलांनी आरक्षण किती मिळालं बाजूला ठेवा, पण प्रत्येक गावामध्ये मराठेतरांच्या मनामध्ये मराठ्यांविषयी नसलेली शंका निर्माण केलेली आहे, विषाचं बीज रोवलेलं आहे. त्याचे परिणाम जरांगे पाटलांना किंवा शरद पवारांना भोगायला लागणार नाही आहेत, पण त्या गावात, त्या खेड्यात, त्या वस्तीत, त्या शहरात मराठा कार्यकर्त्यांना भोगावे लागणार आहेत. मित्रांनो, हा अध्याय इथेच आवरतो. पुढच्या अध्यायामध्ये आपण आरक्षण आलं कुठून, ठोक मोर्चे मूक मोर्चे कुठून सुरू झाले आणि ती सगळी मराठा आंदोलनाची दिशा कशी हायजॅक केली त्याच्यावर बोलू. विषय आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.